पंचगंगा नदीमध्ये प्रदूषित पाणी सोडल्याने हजारो मासे मृत्युमुखी, मानवी आरोग्यास धोक्यात, प्रदूषण महामंडळाचे दुर्लक्ष. शिरोळ येथील पंचगंगा नदीमध्ये प्रदूषित पाणी आल्याने हजारो मासे व जलचर प्राणी मृत्युमुखी पडले. त्यामुळे या ठिकाणी दुर्गंधी पसरली आहे. तसेच पंचगंगेच्या प्रदूषणात वाढ झाली आहे. याचा परिणाम मानवी आरोग्यावर होत असून याकडे प्रदूषण महामंडळाने जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं असल्याने जनतेतून तीव्र स्वरूपात नाराजी व्यक्त होत आहे. गेल्या काही दिवसांपासून पंचगंगा नदीपात्रात दुर्गंधीयुक्त रासायनिक सांडपाणी व मैला मिश्रित पाणी मिसळत आहे. तसेच सदरचे पाणी विषारीयुक्त बनले आहे. याचा परिणाम जलचर प्राण्यांवर होत असून मोठ्या प्रमाणात मासे मृत्युमुखी पडत आहेत. तसेच अनेक जलचर प्राणी दगावले आहेत. त्यामुळे सदरचे पाणी हे पिण्यास अयोग्यच बनलंय. तरीही प्रदूषण महामंडळाने याकडे दुर्लक्ष केलंय. हे पाणी पिऊन माणसे मेल्यानंतरच प्रदूषण महामंडळ कारवाई करणार का, असा सवाल संतप्त जनतेतून व्यक्त होत आहे. पंचगंगा नदीपात्रात मृत माशांचा पडलेला खच आणि काळेकुट्ट पाण्याला आलेली दुर्गंधी यामुळे परिसरातील मानवी आरोग्य धोक्यात आलंय. बुधवारी सकाळपासून शिरोळ कुरुंदवाड बंधाऱ्यावर मासे पकडण्याची झुंबड उडाली होती. काळेकुट्ट फेसयुक्त दूषित पाणी आल्याने माशांना पाण्यामध्ये ऑक्सिजन मिळत नसल्याने मासे पाण्याबाहेर ऑक्सिजन घेण्यासाठी येत असताना दिसत होते. यावेळी मासेमारी करणारे लोक सहजच हाताने मासे गोळा करत होते. मिळालेले मासे मोतीच्या पोती भरून बाहेर जात होते, तर काठावर मेलेल्या माशांचा ढीग पडलाय. तसेच नदीमध्ये बरेच जलपर्णी असून प्रदूषित पाणी आल्याने जलपर्णी वाहून बंधाऱ्याला येऊन तटली असल्याने प्रदूषित पाणी व जलपर्णी याबाबत संबंधित विभाग नदी प्रदूषित करणाऱ्या घटकांवर कारवाई करणार का, असा प्रश्न नागरिकांमधून विचारला जातोय.
तुम्ही आहे 5.5 मग तुम्हाला साथ दिलो असतो मी इथं अडचण भावाच्या तुमच्या आमच्याशी साथ दिलो असतो का?
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग, त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.